भारत हा मनोरंजन आणि माध्यम उद्योग जगातला एक आघाडीचा आणि तितकाच महत्त्वाचा देश आहे. भारतात या उद्योग क्षेत्राची प्रगतीही तितक्याच झपाट्यानं होते आहे आणि त्यासोबतच या परिसंस्थेच्या अवकाशात सातत्यानं होत असलेल्या बदलांसह हे क्षेत्रही तितक्याच सातत्यपूर्णतेनं बहरत चाललं आहे. आज या क्षेत्राकडे नीट पाहिलं तर विविध व्यासपीठांवरच्या आशय निर्मितीनंही मोठी उसळी घेतल्याचं दिसतं. यामागचं कारण म्हणजे देशातील वाढत्या डिजिटल प्रसारण सेवा, प्रादेशिक भाषांमधील आशय सामग्री निर्मिती आणि सातत्यानं नव्या खिळवून ठेवणाऱ्या सर्वसमावेशकतेची जाणीव करून देणाऱ्या आशयाची वाढती मागणी करत असलेला देशातला तंत्रज्ञान स्नेही प्रेक्षक वर्ग. त्यामुळेच तर आता भारतासाठी हे क्षेत्र केवळ मनोरंजनाचं साधन नसून हे भारतासाठी सांस्कृतिक अभिव्यक्ती, आर्थिक विकास आणि जागतिक पटलावर आपला प्रभाव पाडण्याचं एक सामर्थ्यशाली माध्यम झालं आहे. लवकरच मुंबईत जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषद World Audio Visual and Entertainment Summit वेव्हज होणार आहे. येत्या एक ते चार मे दरम्यान महाराष्ट्रात मुंबई इथं ही शिखर परिषद होणार आहे. महत्वाचं म्हणजे भारत सरकारनंच या परिषदेचं आयोजन केलंय. खरं तर वेव्हज बाजार ही ऑनलाईन बाजारपेठेसाठी आखली गेलेली वेव्हज परिषदेमधली एक क्रांतिकारी संकल्पना आहे. ही ऑनलाईन बाजारपेठ म्हणजे जागतिक मनोरंजन परिसंस्थेअंतर्गतचे व्यावसायिक तज्ज्ञ, उद्योग व्यवसाय आणि कलाकारांना परस्परांसोबत जोडून देणारे माध्यम ठरणार आहे. या बाजारपेठेअंतर्गत या क्षेत्रातील परस्पर सहकार्य सुलभ करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलं गेलंय. याद्वारे या क्षेत्रातील व्यावसायिक तज्ज्ञांना नव्या संधी शोधण्याची आणि सहकार्यपूर्ण भागीदारी स्थापित करण्याची संधी मिळणार आहे. या बाजारपेठेला माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रातील एक अभिनव व्यवसाय केंद्र म्हणून स्थान मिळवून देण्याचाच सरकारचा प्रयत्न आहे. भारताचे माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या अभिनव बाजारपेठेचं औपचारिक उद्घाटन केलं. आर्थिक क्षेत्रात दावोस शिखर परिषदेचं स्थान आहे, तेच मनोरंजन क्षेत्रात वेव्हज शिखर परिषदेला मिळवून देण्याचा दृष्टिकोन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडला होता. त्या दृष्टीनं वेव्हज बाजार महत्त्वाचं साधन ठरणार आहे. वेव्हज बाजाराच्या अधिकृत संकेतस्थळावर आतापर्यंत माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राशी संबंधित विविध क्षेत्रांमधील सुमारे पाच हजार पाचशे खरेदीदार, दोन हजारपेक्षा जास्त विक्रेते आणि जवळपास एक हजार प्रकल्पांसाठी नोंदणी केली गेली आहे. भविष्यात या संकेतस्थळाला माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रासाठीच्या आशय सामग्रीची एक सर्वसमावेशक बाजारपेठ आणि परस्पर संपर्काच्या केंद्राचं स्वरूप प्राप्त करून देणं हा सरकारचा मानस आहे. त्या दृष्टीनेच संकेतस्थळाला कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रोफाइलिंग म्हणजेच त्या त्या व्यक्तीची व्यावसायिक ओळख करून देण्याची तसंच मागणीनुसार जुळवणी करून देण्याच्या तंत्रज्ञानाचीही जोड दिली गेली आहे. या माध्यमातून ऑनलाईन संकल्पना मांडण्याचं सत्र, ऑनलाईन बी टू बी बैठका, वेबिनार या आणि अशाच प्रकारच्या इतर महत्त्वाच्या सत्रांचंही आयोजन केलं जाणार आहे. एका अर्थानं वेव्हज बाजार ही एक प्रकारची समन्वित बी टू बी बैठकांची अभिनव बाजारपेठ आहे, जिनं जागतिक मनोरंजन क्षेत्रातील परस्पर संपर्क व्यवस्था, परस्पर सहकार्यपूर्ण भागीदारी व्यवस्था आणि विकासाचा संपूर्ण चेहरा मोहरा अगदी क्रांतिकारकरित्या बदलला आहे. या बाजारपेठेनं चित्रपट, दूरचित्रवाणी, संगीत, गेमिंग, ॲनिमेशन, जाहिरात तसंच वर्धित वास्तव, एक्स, आभासी वास्तव, व्ही आर यांच्यासारख्या जिवंत अनुभूती देणाऱ्या तंत्रज्ञानाशी संबंधित तज्ज्ञ व्यावसायिकांना एकत्र आणणारा मंच उपलब्ध करून दिलाय. याद्वारे विविध सर्जनशील क्षेत्रासाठीच्या आशय सामग्रीचं सूचीकरण, त्याचा शोध, संबंधित व्यवहारांसाठीचाही एक व्यापक मंच उपलब्ध झालाय. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येत्या एक ते चार मे दोन हजार पंचवीस दरम्यान मुंबईत वांद्रे कुर्ला संकुलात वेव्ह शिखर परिषद होणार असून त्यावेळी हा वेव्हज बाजारही साकारला जाणार आहे. अभिनव दृष्टिकोनामुळे वेव्हज बाजार केवळ एक व्यासपीठ म्हणून मर्यादित राहिलेलं नाही, तर ते अधिक स्मार्ट, परस्परांशी अधिक जोडलेले आणि जागतिक पातळीवरील सर्वसमावेशक मनोरंजन क्षेत्राच्या दिशेनं सुरू झालेली एक चळवळ ठरले आहे.